Sach Live News, हर कदम सच के साथ.
भागातील उमेदवाराचे नाव घोषित करण्याची ही वेगळी परंपरा किंवा वेगळी पद्धत आपण निर्माण केलेली आहे. जनतेतूनच आपण, जनतेमध्येच आपण हा उमेदवार घोषित करत आहात. आज सुद्धा आपण अशा पद्धतीचे उमेदवार घोषित केलेला आहे. काय सांगाल सर?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. प्रभाग क्रमांक दोनमध्ये निवडत असताना या ठिकाणी जो रनिंग उमेदवार आमचे निसारभाई निसार देशमुख या या ठिकाणी उमेदवार होते आणि अगोदर या प्रभाग दोनमध्ये त्यांनी स्वतः निवडून आलेले होते आणि पाच पाच वर्ष चांगलं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी कैलासवासी मसनाजांना निलमवार साहेब यांची धर्मपत्नी मातोश्री मनोरमा निलमवार ताई त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवारी या ठिकाणी त्यांच्यासुद्धा या उमेदवारी होतं. तसेच इच्छुक उमेदवारमध्ये बबलू देशमुख असतील, मुजमिल असेल, अनेक इच्छुक उमेदवार होते. सर्वांना या ठिकाणी विचारून सर्वात जास्त मोठं त्याग करणारे म्हणजे आज देगलूर शहरामध्ये दोन उदाहरण या शहरामध्ये झालेले आहे. पहिले प्रभाग क्रमांक चारमध्ये तिथले रनिंग उमेदवार आमचे चाचा बिस्मिल्लाबाई कुरेशी त्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार सोडून त्यांनी महमूदभाईचे उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याप्रमाणे आज मोठं मन करून एवढं मोठं त्याग करणं हे नसताना आमचे निसार देशमुख यांनी स्वतःचं पद त्याग करून आमच्या मीराबाईला या ठिकाणी पद या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे नगरसेवक पदासाठी. आणि तसेच कैलासवासी मसनाजांना नीलमवार यांची धर्मपत्नी गेल्या मागच्या काळापासून त्या ठिकाणी निवडणूक येत होती आणि नीलमवार साहेबसुद्धा त्या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण पाहत आहात की प्रभाग दोनमध्ये सुद्धा त्यांनी निवडून येत होते. सर्वांनी सांगितलं होते की बाबा या ठिकाणी उमेदवारी देत असताना आम्ही बरेच लोकांनी ठरवले की बाबा प्रभाग क्रमांक या ठिकाणी दोन्ही उमेदवारी मुस्लिम समाजाला द्यावं असं सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आमची कमिटी विचार करून त्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजचे या भाई उमेदवार उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत. आणि सर्व माझे मुस्लिम बांधवांना असतील, सर्व समाज बांधवांना असतील, सर्व गुरुजन वर्ग असतील, सर्व माझे माता भगिनी असतील की मागच्या काळामध्ये ज्या प्रभाग क्रमामध्ये तीन वेळेस ज्यांचं पराभव झालेला आहे असे आमचे मित्र जियाउद्दीन भाई यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करण्यात आलेली आहे.
परत लोक म्हणले की बाबा प्रभाग क्रमांकमध्ये त्यांनी तीन वेळेस त्या ठिकाणी पडल्यामुळं त्यांना सर्वांची लोकांची मागणी होती की बाबा यावेळेस आम्ही शंभर टक्के त्यांना गुलाल लावून त्यांना उमेदवारी देणं सर्वात जरुरी आहे आणि सर्व लोकांच्या मागणीनुसार आपण त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेलं आहे. सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रभाग क्रमांकमध्ये आजपर्यंत अगोदरही आपण मुस्लिम दोन मुस्लिम देऊन पाहिलो, पण त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की सर्व मुस्लिम बांधव असतील, गोल्यार समाज असेल, इतर समाज असेल, सर्वांनी एकजुटून आमचे कैलासवासी मस्टजाना नीलमार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार यांचे हात बळकट करण्यासाठी प्रभाग क्रमांक दोनमधून त्यांच्या स्वतःचा प्रभाग असल्यामुळं तिथून तिन्ही सीट दोन हजारच्या लीडनं लागावं असं आम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त काम करावं आणि दिवस रात्र काही चुका झाल्या असेल, कोणाचं उमेदवारी आम्ही देण्यास हे केलं असेल, आमच्या पार्टीवर नाराज न होता आज जे लोक मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना आज जर पद दिलं नसेल तर शंभर टक्के पुढच्या वेळेस सुद्धा त्यांनी जर पाच वर्ष काम त्या क प्रभागात केले तर शंभर टक्के आपण त्यांना सुद्धा उमेदवारी आपण शंभर टक्के. आणि मी पाहत असताना परवाचा मी प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचे उमेदवारी जवळपास डिक्लेअर केलं असताना त्या गल्लीमध्ये असंच आपण ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर करायला आम्ही त्या प प्रभागात गेलो होतो, त्या प्रभागाचे लोकांनी ठरवून टाकले की बाबा या ठिकाणी या प्रभागाला संजय जोशीच्या मा आईलाच तुम्ही या ठिकाणी उमेदवारी द्यावं. आम्ही म्हटलो बाबा त्याच्याकडे पैसे नाहीत. सर्वजण म्हणले की पैसे नाहीत पण मत तर आमच्याकडे आहे ना. समोरच्या पार्टीनं त्यांनी सांगितले समोरच्या पार्टी किती खर्च करू दे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एका सामान्य कुटुंबाला संजय जोशी यांच्या आईला त्या ठिकाणी उमेदवारी आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. सर, आज त्या ठिकाणी झटून काम करत आहेत. त्यासाठी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की सर्वात जास्त संख्येनं आपण काम करावं. येणाऱ्या प्र दोन दोन तारखेला काँग्रेस या निशाणावर सर्वात जास्त मतदान आणि आत्तापर्यंत विजय जो झालेला आहे आणि सर्वात वातावरण जे झा झालेलं आहे या वातावरण सर्वात म्हणजे सर्वात वातावरण घुमट बेसमध्ये झालेलं आहे. त्यामुळं इथलं वातावरण थंड न करता इथलं वातावरण याच याच्यावर विजय माझासुद्धा विजय या इकडून झालेला आहे आणि आताही सुद्धा गुलाल लावण्याचं काम आपल्या घुमट बेसमधूनच होणार आहे. आणि सर्वांना हात जोडून विनंती आहे की कोणाला तिकीट मिळालं नसेल तर मी त्यांची जाहीर माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.